बारामती, पुणे, महाराष्ट्र येथे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी एक चार्टर लिजेट पंचेचाळीस विमान लँडिंगचा प्रयत्न करत असताना भीषण अपघातात कोसळले. या अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानात सवार सर्व लोकांचं निधन झाले आहे. दुर्घटनेत एकूण पाच ते सहा जणांचा मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली असून विमान पूर्णपणे जळून खंडहरात रूपांतर झाले आहे. आता पाहूया विमानात सवार असलेल्या व्यक्ती कोण होत्या. अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश आहे. त्यासोबत विमानात दोन पायलट, कॅप्टन आणि यासह पायलट होते. तसेच वैयक्तिक सुरक्षा अधिकारी व कर्मचारी विमानात सवार होते. याशिवाय अटेंडन्स पिंकी माळी यांचाही या अपघातात मृत्यू झाल्याची नोंद आहे. दरम्यान पिंकी माळींच्या कुटुंबियांची एक अत्यंत दुःखद कहाणी समोर आली आहे. अपघातापूर्वी पिंकी यांनी आपल्या वडिलांना फोन करून आपण अजित पवार यांच्यासोबत बारामतीला जात असल्याचं सांगितले होते. अपघाताची बातमी मिळताच पिंकीच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून त्यांच्या कुटुंबावर अनंत दुःख कोसळले आहे. या अपघातानंतर तपासाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अपघातस्थळावरून ब्लॅक बॉक्स म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर मिळाला असून त्याच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. डीजीसीए आणि ए ए I B या दोन्ही यंत्रणा या भीषण अपघाताची सखोल चौकशी करत आहे आणि अपघाताची नेमकी कारणे शोधत आहेत. प्रारंभिक अंदाजानुसार खराब दृश्यता आणि रनवेवरील लँडिंगची स्थिती हे अपघातामागील संभाव्य घटक मानले जात आहे. याशिवाय रनवेवरील तांत्रिक अडचणी किंवा इतर कोणतीही कारणे आहेत का, यावरही तज्ज्ञांकडून तपास सुरू आहे. या भीषण अपघातामुळे संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय शोककळा पसरली आहे. विविध राजकीय नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून अपघाताचा तपास लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.